नमस्कार मंडळी, मी पद्मश्री डॉक्टर परशुराम खुणे. आपल्या गडचिरोली जिल्ह्याकरता आनंदाची बातमी आहे की आपल्या सार्वजनिक आरोग्य विभाग जिल्हा परिषद गडचिरोलीच्या वतीनं सिकलसेल ॲनिमिया विशेष अभियान हा दिनांक 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि सिकलसेल हे फार मोठी एक आपल्या जिल्ह्यातली समस्या आहे. लोकांमध्ये काही समज गैरसमज आहेत, तेव्हा या सिकलसेलच्या माध्यमातून त्याची माहिती जनमानसापर्यंत पोहोचवावी, त्याची लक्षणं काय आहेत, रक्त तपासणी का आवश्यक आहे, रक्त तपासणीमध्ये जर सिकलसेल निघालं तर त्यावर उपाय काय, सगळी सविस्तर माहिती या अभियानातून आपल्याला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे जे तरुण आपले लग्न जुळतात मुला-मुलींचे, त्या दोघांनाही रक्त तपासणी करणं किती आवश्यक आहे, कारण दोघांना जर सिकलसेल निघालं त्याचे दुष्परिणाम काय होतात, याच्यावर सविस्तर अशी एक समाज जागृती व्हावी म्हणून आपल्या शासकीय आरोग्य विभागातर्फे हे अभियान राबवण्यात येत आहे. तेव्हा एक जागृत नागरिक म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो, आपल्या जिल्ह्यातील जे काही आपल्या जवळचे काही आरोग्य केंद्र असेल त्यात जाऊन हा जो काही 15 जानेवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत जे अभियान सिकलसेल अभियान राबवलं जात आहे, जनजागृती अभियान राबवलं जात आहे, यात भाग घेऊन आपल्या रक्ताची तपासणी करा. ज्यांना सिकलसेल निघाला असेल तो पूर्ण बरा होतो. ते औषध उपचार जे आहेत ते सुद्धा तुम्हाला सगळे औषधी फुकट भेटणार आहे. तेव्हा या संधीचा फायदा आपण घ्यावा आणि खऱ्या अर्थानं एक जागृत नागरिक या नात्यानं आपण सगळ्यांनी या सिकलसेल अभियानात भाग घेऊन आपल्या रक्ताची तपासणी करून आणि या सिकलसेल आरोग्य म्हणजे आजाराविषयी सविस्तर माहिती, जे लक्षणं असतील, काही झालं असेल ते टाळावं कसं, याची सगळी एकूण एक माहिती आपल्याला या अभियानातून आपल्याला मिळणार आहे. तेव्हा मी सगळ्या माझ्या गडचिरोली जिल्ह्यातील माझ्या सगळ्या तमाम जनतेला, माझ्या बंधुआंना मी विनंती करतो की आपण आपल्या जवळच्या शासकीय आरोग्य केंद्रात जाऊन या सिकलसेल जे चालणार आहे, सुरू झालं आहे 15 <clears throat> जानेवारी ते 7 फेब्रुवारीपर्यंत, या काळात आपण त्या जवळच्या आपल्या आरोग्य केंद्रात जाऊन आपली तपासणी करा, रक्त तपासा आणि ज्यांना काही सिकलसेल झाला असेल त्याच्या जे काही उपचार असतील ते समजून घेऊन आपण रोगमुक्त व्हा अशी कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय भारत.